निफाड तालुक्यातील म्हाळसाकोरे शिवारात रविवारी मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी चार वेगवेगळ्या घरांमध्ये घरफोडी करून लाखोंचा ऐवज चोरून नेला. रात्री 12:30 ते 3 वाजेच्या दरम्यान ही घटना घडली. चोरट्यांनी काही ठिकाणी घरातील सदस्यांना मारहाण केली, तर महिलांच्या अंगावरील दागिने जबरदस्तीने काढून घेतले. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पहिली घटना विठ्ठल शिवाजी वाळके यांच्या वस्तीवर 12:30 वाजता घडली. दरवाजावर जोरदार धक्के बसल्याची माहिती त्यांना फोनद्वारे मुलाकडून मिळाली. घरासमोर आल्यानंतर चोरट्यांनी त्यांना मारहाण केली. आरडाओरडा केल्याने चोरटे पळून गेले. यानंतर सागर वाळके यांच्या रिकाम्या घरात प्रवेश करून शोधाशोध करण्यात आली. त्यानंतर चोरट्यांनी राजू दत्तू मुरकुटे यांच्या घरी दरवाजा तोडून प्रवेश केला. मोबाईल फोन फोडून टाकण्यात आले. घरातील महिलांच्या अंगावरील दागिने काढून घेण्यात आले व रोख रकमेबाबत विचारणा करण्यात आली. मुरकुटे यांचा मुलगा घरातून बाहेर जाऊन आरडाओरड करताच चोरटे पळून गेले. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास ढोकरे आणि पोलीस उपनिरीक्षक प्रवीण अडांगळे हे पहाटे घटनास्थळी दाखल झाले. निफाड येथून अतिरिक्त पोलिसांची मदत मागवण्यात आली. ठसे तज्ज्ञ श्वान पथक व फॉरेन्सिक पथक घटनास्थळी दाखल झाले असून रात्रभर पाचारण करून चोरट्यांचा माग घेण्यात आला. मात्र अद्याप आरोपींचा शोध लागलेला नाही. पुढील तपास निफाड पोलीस करत आहेत. पोलिसांनी वेळेवर प्रतिक्रिया दिली, मात्र अशा घटना पुन्हा होऊ नयेत यासाठी उपाययोजना आवश्यक आहेत, असे रहिवासी विठ्ठल बाळके यांनी म्हटले आहे. शिवारात अशा स्वरूपाची ही पहिलीच मोठी घटना असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
माझ्या घरात चोर होते, ते सहा चोर होते. एक बाहेर उभा होता. मी चोरांच्या तावडीतून बाहेर पळालो, माझ्या मोठ्या गाडीकडं पळालो. तिथं मी आवाज दिला, ए पप्पू काका, ए रघु बाबा. त्यांनी बाहेरचा चोर मला पकडायला आला, पकडून ठेवलं. आणि मधले चोर होते, त्यांचे हत्यारं होते, हाताला ग्लव्ह घातलेले होते आणि डोक्याला कानटोपी होती. त्यांनी मला धरलेलं होतं. काळा चेहरा होता, गोल चेहरा होता.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी मच्छिंद्र साळुंके, निफाड. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.